नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पाच वर्षातून एकदा निघालेली जी तलाठी भरती आहे, या तलाठी भरतीवर बऱ्याच प्रकारचे तासेरे उडवले जात होते. तलाठी भरतीची परीक्षाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यानंतर त्याचा निकाल प्रसिद्ध करण्यात आला, त्याची गुणवत्ता यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि आता फक्त विद्यार्थ्यांना आतुरता राहिलेली आहे ती म्हणजे या तलाठी भरतीच्या निवड यादीची, म्हणजेच अंतिम निकालाची आणि नियुक्तीची. तर मित्रांनो, ज्या ज्या उमेदवारांना बऱ्यापैकी चांगले गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना याची अत्यंत उत्सुकतेने आतुरता लागलेली आहे. ती आता कधी लागणार आहे यादी आणि आपल्याला नियुक्ती केव्हा भेटणार आहे या संपूर्ण घडामोडींबद्दल या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून कुठल्याही भरतीच्या महत्त्वपूर्ण माहितीची अपडेट तुमच्यापासून कधीच मिस होणार नाही. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया तलाठी भरतीच्या निवड यादीबद्दल आणि नियुक्तीबद्दल सविस्तर. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे तलाठी निवड यादी आठवडाभरात लागणार असल्याचं आपल्याला या ठिकाणी वृत्त प्राप्त झालेलं आहे आणि ही जाहिरात लोकमतने या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. याद्यांचे काम हे अंतिम टप्प्यात चालू असल्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि आपल्याला ज्या उमेदवारांची निवड झाली त्यांना सव्वीस जानेवारीच्या आधी किंवा सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्रे मिळण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, या परीक्षेवर यामध्ये घोळ झाला, स्कॅम झाला, पेपरफुटी प्रकरण झालं, यामध्ये भ्रष्टाचार झाला, अशा प्रकारच्या विविध मागण्यांना घेऊन विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात या परी परीक्षेविरुद्ध आंदोलनं छेडली जात आहेत. परंतु खरोखरच परीक्षा रद्द होते का? परीक्षा रद्द होणार का? मित्रांनो, या ठिकाणी आपण निश्चितपणे असं म्हणू शकणार की ही परीक्षा रद्द होणार नाही आणि परीक्षा जी झालेली आहे त्याच गुणवत्ता यादीनुसार किंवा त्याच गुणांनुसार विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्ती झाली दिली जाईल. परीक्षा कुठलीही रद्द होणार नाही किंवा पुन्हा होणार नाही. याचं कारण काय तर मित्रांनो, पुढे इलेक्शन येऊन ठेपलेले आहेत आणि यामध्ये जर परीक्षा रद्द झाली हे घोषित करून पुन्हा नव्याने परीक्षा घेणे म्हणजे शासनाची स्वतःचीच नाचक्की की आमच्यामार्फतच यामध्ये घोळ झालेला आहे, आम्ही यावर दुर्लक्ष केलेलं आहे किंवा यावर आम्ही बरोबर वाच ठेवलं नाही, याचं नियोजन आमच्याकडून बरोबर झालं नाही, अशा प्रकारे त्यांचीच या ठिकाणी कमजोरी दिसण्यासारखं होणार आहे. म्हणून मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा येतो की संबंधित प्रशासन आणि राजकारणी हे भरती रद्द होऊ देणार नाही, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्यामुळे या ठिकाणी कितीही आंदोलन केलं तरी मला तरी असं वाटत आहे वैयक्तिकरित्या की ही भरती रद्द होणार नाही. तर जी परीक्षा झाली आणि जी गुणवत्ता यादी जाहीर झाली त्याच यादीनुसार विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र मिळणार आणि ते कधी मिळणार तर सव्वीस जानेवारीपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सविस्तर माहिती दिलेली आहे.
तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर आठवडाभरात जिल्हास्तरीय निवड यादी जाहीर करण्यात येणार, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची यादी या ठिकाणी स्वतंत्र जाहीर केली जाणार आहे, ज्यात जात संवर्गनिहाय व जिल्ह्यातील रिक्त पदानुसार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्यामुळे तलाठी पदाकडे आस लावून बसलेल्या तरुणांना लवकरच नियुक्तीपत्रे मिळू शकतील. येत्या सव्वीस जानेवारीला ही नियुक्तीपत्रे देण्यात येणार असल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिलेली आहे. आता निवड प्रक्रिया ही जी आहे ही कोर्टाच्या निकालानंतरच बहु बहुप्रतीक्षित तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर करताना तेरा आदिवासी बहुल पेसा जे पेसा जिल्हे आहेत, आदिवासी बहुल म्हणजे जे पेसा अंतर्गत येणारे जे काही जिल्हे आहेत त्या अंतर्गत रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण जे आहे ते प्रलंबित आहे आणि त्यांच्या जागा वगळूनच ते या ठिकाणी जाहीर करण्या नियुक्ती देणार आहेत. प्रलंबित असल्याने हे जिल्हे वगळून अन्य तेवीस जिल्ह्यांमधील निवड यादीची प्रक्रिया सोमवारपासून पूर्ण होईल किंवा सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे की सोमवारपासून ही जी काही प्रक्रिया आहे ही सुरू करण्यात आली आहे आणि भूमी अभिलेख विभागाकडून हे युद्ध पातळीवर काम सुरू असल्याचं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. निवड यादी जी आहे ती अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हानिहाय तयार होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर तेरा जिल्ह्यांमधील उमेदवारांच्या निवड प्रक्रियेची कार्यवाही सुरू होईल. ती आता तेरा जिल्हे कोणते, तर जे पेसाचा पेसाची जी केस पेंडिंग आहे त्या पेसाचा निकाल लागल्यानंतर त्यांची यादीसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. रिक्त पदे भरताना जात संवर्गनुसार यादी तयार करण्यात येत आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात आले असून त्यावर अखेरचा हात फिरवण्यात येत आहे. ही यादी केवळ तेवीस जिल्ह्यांसाठीच असेल आणि या आठवडाभरात ही निवड यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हास्तरीय जाहीर करण्यात येणार आहे, असे भूमी अभिलेखाच्या सरिता नरके मॅडम यांनी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो, संबंधित विभागाकडून किंवा संबंधित यंत्रणेकडून हे स्पष्ट करण्यात आलं की याची निवड यादी आणि नियुक्तीपत्रे विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारीच्या आधी देण्याचं त्यांचं प्रस्तावित आहे. त्यामुळे भरती कुठेही रद्द होणार नाही. कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. ज्या ज्या उमेदवारांना चांगल्यापैकी चांगले गुण आहेत त्या सर्व उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन.